हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
यवतमाळ जिल्ह्याचे भाजपा जिल्हा समन्वयक तथा यवतमाळ वाशिम लोकसभा प्रमुख नितीन भाऊ भुतडा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील नितीन भाऊ भुतडा हे भाजपाचे यवतमाळ जिल्हा समन्वयक असून ते यवतमाळ वाशिम लोकसभेचे प्रमुख आहेत. तसेच त्यांच्यावर भाजपाने पश्चिम विदर्भ सदस्य नोंदणी प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. ते भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते मानले जातात. भाजपा वाढीसाठी त्यांनी आपल्या जीवाचे रान करून सर्वच मतदारसंघातील युतीच्या उमेदवारांना विजय मिळवून दिला आहे. नितीन भाऊ हे मनमिळाऊ स्वभावाचे असून ते मतदारसंघात एकोप्याने राहत असल्याने त्यांना मतदारसंघातील सर्वच समाज पसंती देतात. त्यांचा दिनांक सात मार्च रोजी उमरखेड येथे वाढदिवस साजरा करण्यात आला होता. यावेळी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी हजेरी लावून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर इरफान भाई कुंदन, रविभाऊ कदम, कुंदन भाऊ उमरखेडकर तर इरफान भाई गौरीसह हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना आहे. Marathwada News कडून नितीन भाऊ भुतडा यांना वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.